फडणवीस, प्रफुल्ल पटेल, शिंदे आणि हसन मुश्रीफ एकत्र येऊ शकतात, तर ठाकरे बंधू एकत्र आल्यास तुम्हाला काय पोटदुखी; राऊतांचा मुख्यमंत्र्यांवर पलटवार. शाळांमध्ये पहिल्या इयत्तेपासून तिसरी भाषा शिकणे अनिवार्य करण्याच्या निर्णयावरून गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात मोठा वाद सुरू होता. राज्य सरकारच्या या निर्णयावरून मनसे प्रमुख rajthackeray आणि ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी आक्रमक पवित्रा घेतला होता आणि या निर्णयाच्या विरोधात ठाकरे बंधूंनी 5 जुलै रोजी मुंबईत मोर्चाचं आयोजन देखील केलं होतं. राज्यभरात हिंदी सक्तीवरून आणि त्रिभाषा सूत्रावरून वाद उफाळलेला असताना हिंदी सक्तीबाबतचे दोन्ही शासन निर्णय रद्द करण्यात आले आहेत. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ही मोठी घोषणा केली आहे. त्यानंतर 5 जुलै रोजी rajthackeray आणि उद्धव ठाकरे यांचा मोर्चा होणार नसून त्याऐवजी विजयी मोर्चा किंवा जल्लोष सभा घेण्यासाठी चर्चा करू, अशी माहिती उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. आता यावर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार SANJAY RAUT यांनी भाष्य केलंय. SANJAY RAUT यांनी म्हटलं आहे की या राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी गेल्या काही काळातला घेतलेला शहाणपणाचा निर्णय जर कोणता असेल तर हिंदी सक्तीचा लादण्याचा निर्णय रद्द केला. महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या जनभावना त्यांनी ओळखल्या आणि बराच काळ खेळ करण्याचा प्रयत्न केला, दबाव टाकण्यासाठी प्रयत्न केला, गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला, वेगवेगळे तोडगे समोर आणले, पण शेवटी जनता काल रस्त्यावर उतरली. राज्यभरात सरकारी अध्यादेशाची होळी झाली आणि काल स्वतः उद्धव ठाकरे आणि इतर सर्व घटक रस्त्यावर एकत्रित मोर्चाची घोषणा झाल्यावर सरकारने तर धसकाच घेतला, कारण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो मराठी लोक या मोर्चासाठी येणार होते. या सगळ्याचा परिणाम झाला आणि काल devendrafadnavis सरकारला हा अध्यादेश मागे घ्यावा लागला.
rajthackeray, उद्धव ठाकरे, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, पण मुख्य म्हणजे माननीय उद्धव आणि rajthackeray यांचं एकत्र येणं हे महाराष्ट्रासाठी फार मोठं एक आकर्षण होतं किंवा ताकद दाखवण्याचा एक मार्ग होता आणि त्यामुळेच हा अध्यादेश रद्द केला, हे मान्य केलं पाहिजे. आता 5 जुलैच्या मोर्चाची तयारी ही सुरू झाली. rajthackeray यांनी त्यासाठी त्यांच्या 2 नेत्यांची नेमणूक केली होती समन्वयासाठी. आमच्याकडून सुद्धा आम्ही 2 नेत्यांची नेमणूक केली होती आणि त्या दृष्टीनं तयारी सुरू असतानाच काल सरकारनं हा निर्णय मागे घेतला. पण 5 जुलैच्या मोर्चाची तयारी दोन्ही बाजूनी पूर्ण झाली. आता हा जो फोर्स तयार होणार होता मराठीचा, त्याचं काय करायचं, तर त्याचं रूपांतर विजयी जल्लोषात करावं अशा भूमिका दोन्ही बाजूनी आहेत. म्हणजे rajthackeray यांच्याकडून सुद्धा आहेत आणि उद्धव ठाकरे यांच्याकडून सुद्धा आहेत.
काल माझं rajthackeray साहेबांशी बोलणं झालं, आम्ही काल चर्चा केली त्याच्यावर. आज ते नक्की कोणत्या पद्धतीनं करावं या संदर्भात त्यांचं मत देतील. उद्धव ठाकरे साहेबांनी काल सांगितलं की विजय मेळावा होईल आणि नक्कीच तो एकत्रित होईल. जे जे घटक मोर्चामध्ये सामील होणार होते या दोन प्रमुख नेत्यांशिवाय त्या सगळ्यांसह विजय मेळावा, कारण ही एकजूट मराठी माणसाची आणि महाराष्ट्राची होती हा मोर्चा म्हणजे. त्याच्यामुळे विजय मेळाव्यामध्ये किंवा या विजय जल्लोषामध्ये कोणालाही दूर ठेवून डावलून, लहान घटक असो मोठा असो, कोणालाही दूर ठेवून हा विजय जल्लोष होणार नाही, तो सगळ्यांना एकत्र घेऊन करू.
उपहासात्मक टोला लगावला आहे की माझ्या शुभेच्छा आहेत, लोकांनी एकत्र राहावं.
बघा, त्यांच्या शुभेच्छांवरती मराठी माणसाची एकजूट ठरत नाही. जर devendrafadnavis आणि प्रफुल्ल पटेल एकत्र येऊ शकतात, जर devendrafadnavis आणि मिंधे एकत्र येऊ शकतात, जर devendrafadnavis आणि हसन मुश्रीफ एकत्र येऊ शकतात, तर दोन भाऊ एकत्र येण्यात तुम्हाला कसली पोटदुखी आहे? तुमचं कशाला पोटात दुखत आहे? तुम्ही जे काय तुमचं भ्रष्ट कडबोळं एकत्र केलं आहे सरकार बनवण्यासाठी, तुम्ही त्याच्यावर व्यक्त व्हा. दोन ठाकरे बंधू, दोन एकाच विचाराचे नेते एकत्र येतात, तुम्ही अस्वस्थ होताय, तुम्हाला फ्रस्ट्रेशन आलेलं आहे, तुम्हाला वैफल्य आलेलं स्पष्ट दिसतंय की आता आपलं काय.
नाही, पण eknathshinde म्हणतात की कधी काळी संपलेला पक्ष असं ज्याला हिनावलं गेलं त्याकडेच आता विनवण्या केल्या जात आहेत युतीसाठी एकत्र येण्यासाठी.
बघा, असं आहे की कधी काळी eknathshinde सुद्धा devendrafadnaviसांना सगळ्यात भ्रष्ट नेता म्हणत होते, किंवा फडणवीस अजित पवारांना तुरुंगात टाकायला निघाले होते, किंवा नरेंद्र मोदी प्रफुल्ल पटेल यांना दाऊदचा हस्तक म्हणत होते. तुम्ही उगाच भूतकाळात आम्हाला जायला लावू नका. कोण संपलाय आणि कोण टिकलाय आणि कोण वाढतंय हे येणारा काळ ठरवेल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.